अक्कोळ गावातील अपूर्ण सोयी सुविधांची कामे पूर्ण करण्यास पुढाकार घ्यावा अशी विनंती करीत माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री राजेंद्र पवार यांना अक्कोळकरांनी दिले निवेदन.
माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री राजेंद्र पवार यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतनाच्या कार्यक्रम प्रसंगी अक्कोळकरांनी भेट देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच गेल्या काही दिवसांपासून पेयजल RO, निरंतर ज्योती वीज सुविधा, याचबरोबर गावातील नादुरुस्त रस्ते अशा अनेक सोयी सुविधांपासून वंचित असलेल्या किल्लेदार मळा आणि वाडी वसाहतीमधील ग्रामस्थ तसेच अक्कोळकरांना मोठा त्रास सहन करावा लागत असून रखडलेली कामे पूर्ण करण्यास पुढाकार घ्यावा अशा आशयाचे निवेदन अक्कोळकरांनी श्री राजेंद्र पवार यांना दिले.
क्षेत्रातील अन्याय पीडित जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न या आधी सुद्धा श्री राजेंद्र पवार यांनी केला आहे. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा वसा घेऊन जनतेच्या हक्कासाठी लढणारे विकासात्मक नेतृत्व म्हणून जनतेच्या मनामध्ये आपला ठसा उमटविणारे श्री राजेंद्र पवार यांना अक्कोळ गावातील अपूर्ण कामे पूर्ण करण्यास पुढाकार घेण्याची मागणी अक्कोळकरांनी केली. श्री राजेंद्र पवार यांनी सुद्धा संबंधित नेत्यांच्या नेतृत्वाखाली वंचित सुविधांची पूर्तता करण्याचा विश्वास अक्कोळकरांना दिला.
याप्रसंगी धनाजी चव्हाण, किसन बाबासाहेब किल्लेदार, दिलीप मलबादे, BM Chingale, Jitendra Punde, Sunil Chingale, Shivaji Koli, Irappa Jadhav, Rajendra Babar, Gangaram Raut, Ketan Mangore, Sunil Punde, Ajay Punde, Rama Banne, Sanjay Warke, Gundurao Naik सोबतच कार्यकर्ते आणि ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी गळतगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.